नमस्कार सगळ्यांना माझा. चालले मी दवाखान्यात आता. इतकं बरं नाही, म्हणजे खूप सर्दी, ताप, खोकला झालाय. सकाळपासून काय व्हिडिओ सोडले नव्हते, काय नव्हते. लॉंग व्हिडिओ तर आज आलाच नाही, पण आज इतकं बेकार कणकणी आली ना की बोलायचं काम नाही. आता कशी तरी मी चालले दवाखान्यात सलाईन लावायला. आता म्हणचाल तोंडाला का बांधले, तर तोंडाला ह्याच्यासाठी बांधले की ह्या हवामानामुळं तर आणखीनच जास्त मला त्रास व्हायला लागला. गार वारा नाका तोंडातून जाऊन का नाही मग परत जास्त त्रास व्हायला लागला. आता चालले सलाईन लावायला. बसू पण वाटत नाही, पण 5 मिनटं म्हटलं थांबून थोडा आपल्या प्रेक्षक मायबापांसाठी व्हिडिओ छोटा बनवावा. एक ते 2 मिनटाचा तरी निदान बनवावा, का तर अपडेट आपलं दररोज आला तर आपले प्रेक्षक मायबाप थांबतात, विचार करतात आपलं. म्हणून म्हटलं थोडासा व्हिडिओ टाका.
तुम्हाला कपाटाच्या काचा वगैरे नाही बसवता येणार.
बेकार कणकणी आली मला, असं पाहूसुद्धा वाटेना, एवढा त्रास व्हायला लागलाय.
त्यासाठी
तरी त्यातून 1-2 मिनिटाचा व्हिडिओ बनवते तुमच्या सर्वांसाठी, कारण तर मी तुमची लाडकी माधवीताई दररोज तुमच्यासाठी काय ना काय ब्लॉग वगैरे घेऊन येत असते, छोटे मोठे शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ घेऊन येत असते.
तिथं बाजूच्या काय वय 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 नुसताच वाढ. हे म्हणलं पटकन कुठे हातात मला वाटलं तुम्ही शिकला असाल म्हणून विचारतो तुम्हाला.
आता बघा, आशीर्वाद राहू दे तुमचा सर्वांचा पाठीशी.
काय पाहिजे एकटाच आहे गावात?
चालले मी आता सलाईन लावायला. चला बघू, उद्या बरं वाटलं तर उद्याचा ब्लॉग येईल, नाही तर येणार पण नाही. कारण तर माझी तब्येत ठीक असेल तर मी बोलायला ताकद येते ना. आता मला जस्ट कसली ताकद नाही, तरी पण मी सर्वांना बोलावं म्हणून आले 2 मिनिटाच्या व्हिडिओला.
कोण नाही आपलं.
चला सर्वांना बाय करते, बाय.
एक दोन एक दोन.